नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये दिव्यांगासाठी 4% आरक्षण हे तुकाराम मुंढे यांनी कशा पद्धतीने घेतलेले आहे व या ठिकाणी आपल्याला त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता दिव्यांगासाठी 4% आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी ही होणार आहे असं सचिव तुकाराम मुंढे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मुंढे साहेबांनी काय सांगितलेलं आहे व काय निर्णय घेतलेला आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता ते सांगतात की दिव्यांग कर्मचाऱ्यांची माहिती दरवर्षी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. आता या ठिकाणी त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे व काय सांगितलेलं आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी म्हणलेलं आहे की दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 आणि त्या अंतर्गत नियम 2017 नुसार राज्यातील सर्व शासकीय व निमशासकीय आस्थापनांना त्यांच्या कार्यालयातील दिव्यांग अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती विहित नमुन्यात नोंदवणे आवश्यक आहे. राज्य शासनातील सर्व मंत्रालयीन विभाग, त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालये, विभाग प्रमुख तसेच स्वायत्त संस्थांनी आपल्या विभागातील दिव्यांग अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती दरवर्षी 1 जानेवारी रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यामुळे दिव्यांग जी काही व्यक्ती आहेत शासन सेवेत व पदोन्नतीमध्ये असलेले 4% आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी होणार असल्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी सांगितलेलं आहे. आता सचिव म्हणत आहेत की या निर्णयाचा उद्देश शासनाने सेवेमध्ये कार्यरत असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्याची पारदर्शक व अचूक नोंद ठेवणे आणि दिव्यांगासाठी असलेले 4% आरक्षणाची अंमलबजावणी प्रभावीपणे राबवणे हा आहे. या निर्णयामुळे राज्य शासनातील विविध विभागामधील जे काही दिव्यांग कर्मचारी आहेत त्यांची माहितीची एक स्वरूप उपलब्ध होणार असून दिव्यांगाच्या हक्काचे रक्षण आणि समीक्षा करण्याच्या प्रयत्नांना अधिक गती मिळणार आहे. या निर्णयामुळे सर्व प्रशासकीय विभाग व सर्व विभाग प्रमुख दिव्यांगासाठी असलेले रिक्त पदाचा सहामाही आढावा घेतील. त्यामुळे त्या अनुषंगाने पदे तात्काळ भरली जातील व सर्व मंत्रालयीन विभागीय प्रमुखांनी जे काही तयार केलेली माहिती दरवर्षी 1 जानेवारी रोजी सर्व विभागीय आयुक्त दिव्यांग कल्याण यांना सादर करतील आणि आयुक्त दिव्यांग कल्याण हे सर्व विभागाकडील माहिती एकत्र करून वार्षिक अहवाल विभागनिहाय समाविष्ट करतील. जो विभाग निर्धारित नमुन्यानुसार माहिती सादर करणार नाही त्या विभागाविरुद्ध कलम 89 नुसार दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे सचिव मुंढे यांनी सांगितलेले आहे. म्हणजे जे काही दिव्यांग बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवासाठी हा अतिशय चांगला निर्णय आहे, कारण की दिव्यांग बांधवाची नोंद जे काही प्रशासकीय अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्या दिव्यांग बांधवाची नोंद व त्यांना जे काही पदोन्नती आहे हे पदोन्नती देण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो.
आपले असेच नवनवीन महाराष्ट्र शासनाचे इतर व्हिडिओ किंवा योजनांची माहिती, नियमांची माहिती GR असेल ही चॅनलवर टाकली जाते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. धन्यवाद.